सुटला. अय तासात या बाहेर पाठीमागे कॅमेरा आहे तासातले. गट क्रमांक 4 पळतोय, लक्ष द्या, लढत चालू आहे 4 मध्ये. कोण होणार चौथा सेमीचा मानकरी? अतिशय सुंदर बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांचे निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 4 चा निकाल आहे. अय तासातले या बाहेरनं पाठीमाग 5 आहे. तासातले गाड्या सोडलेले. 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी येडवा प्रसन्न देवराष्ट्रे ही गाडी विजलवी. त्या बैलगाडी मालकाचा त्यावर असणाऱ्या बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र आहे. सुंदर गाडी पळाली. नारायण सेठ रामसे कोलतिंबे कर्जत आणि सागर फाळके सातारोडकरांचा पुष्पा पळाला आणि त्याच्या जोडीला देवराष्ट्रेकरांची बुलेट पळाली. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली बारीक ड्रायव्हरनं. या बुलेट बैलाचे मालक लाला सेठ यांच्याकडून या ठिकाणी बारीक ड्रायव्हरला 1000 रुपये बक्षालं आणि समालोचन करताना 200 रुपये बक्षाला. आपलं मनपूर्वक धन्यवाद.